लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्री बळी महाराज अमर मित्र मंडळाच्या वतीने हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हरिभक्तपरायण केरू पाटील शिंदे आणि अडगाव भजनी मंडळ यांच्या सहकार्यानं श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नाशिक नगरीतील श्री क्षेत्र बळी महाराज देवस्थानाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि नामयज्ञ सोहळा पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. 30 ऑगस्ट रोजी या सोहळ्याची सांगता झालेली आहे. सोहळ्यातील 7ही दिवस प्रख्यात कीर्तनकार महाराजांचे कीर्तन या ठिकाणी संपन्न झालेले आहे. तसेच पूर्ण दिवसभर विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. सकाळी 5 ते 6 दरम्यान काकड आरती, 8 ते 12 वाजेदरम्यान ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 4 ते 6 वाजेच्या दरम्यान संतकथा, सायंकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान हरिपाठ, रात्री 9 ते 11 वाजेच्या दरम्यान कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. हरिभक्तपरायण सोपान महाराज सोनवणे, गणेश महाराज करंजकर, कांचनताई जगताप, बारसकर महाराज, माऊली महाराज, जगन्नाथ महाराज, श्रावण महाराज तसेच कृष्णा महाराज कमानकरे यांचा कीर्तन सोहळा 7 दिवस पार पडला. तसेच भाविकांसाठी महाप्रसादाचं वाटप देखील या ठिकाणी करण्यात आलेलं होतं.
शिकर नसेल पुरावा, महाराज पुरावा, सर्व अर्थ आहे त्याचा. हे आजच्या कीर्तनापुरतं चाललं, पण आलेली मायबाप प्रमाणाचा दिला पुरावा. मग ऐकणाऱ्याला नसेल वाटत पुरावा, मग ऐकणारा पुरावा. पण ज्याच्याकडे पुरावा आहे त्याला का पुरावा? श्री महाराजांची अत्यंत गोड भाषा आहे. महाराज म्हणतात, ऐका रे मायबाप, कीर्तन हे टाइमपास नाही. मग कीर्तन चांग कीर्तन चांग.
या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याकरता श्री बळी महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळूमामा शिंदे, कार्याध्यक्ष सुनील सूर्यवंशी, विलास सूर्यवंशी, राजू मगर, अमोल सूर्यवंशी तसेच देवस्थानचे जनसंपर्क अधिकारी योगेश सोनवणे आणि देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, स्वयंसेवक आणि हनुमान नगर अडगाव परिसरातील सर्व भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान या सर्व संदर्भात श्री बळी महाराज देवस्थानचे कार्याध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये एकमेव असलेलं हे बळी मंदिर हे नाशिक हायवेवर नाशिकच्या शिवावर असलेलं हे नाशिकचं ग्रामदैवत म्हणून पण ओळखलं जातं. या एकमेव असलेलं बळी मंदिर हे गेल्या 51 वर्षे झाले आणि हे 52 वर्ष या अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालू आहे. या मंदिरामध्ये गेल्या 7 दिवसापासून दररोज सकाळी सर्वप्रथम 6 ते 7 काकडा आरती असायची. त्यानंतर 8 ते 10 वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण असायचं आणि त्यानंतर सायंकाळी 4 ते 6 महाराष्ट्रातील संत परंपरेचा चरित्रावर या ठिकाणी कीर्तन असायचं आणि पुन्हा एकदा रात्री 9 ते 11 महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार त्यांनी या ठिकाणी हजेरी लावली आहे आणि सगळे कीर्तनकार या बळीराजाचं हा संपूर्ण परिसर बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकमेव असल्यामुळे अनेक भाविक या ठिकाणी भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि भाविकांनी या ठिकाणी गेले 8 दिवस अनेक भाविकांनी या ठिकाणी त्याचा लाभ घेतलेला आहे. आज पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी महाराष्ट्रासाठी महाप्रसादासाठी या ठिकाणी येत आहे. संपूर्ण भाविकांनाही मी विनंती करतो की महाप्रसादासाठी आपण सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे आणि बळी महाराज देवस्थानच्या वतीने मी आपल्या सगळ्या भाविकांना या ठिकाणी नतमस्तक होतो की या मंदिराचं जे पावित्र्य आहे संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव असल्यामुळे महाराष्ट्राच्या सर्व भाविकांचं आणि श्रद्धास्थान असल्यामुळे आपण या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Deepak Pagare, Nashik news, Nashik.